राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी फक्त कोल्हापूर आणि महाराष्ट्रालाच नाही तर देशाला आदर्शवत असे विचार आपल्या कृतीतून दिले. शेती, महिला संरक्षण, शिक्षण, संगीत, उद्योग, कला, क्रीडा असं एकही क्षेत्र नाही ज्यामध्ये शाहू महाराजांनी आदर्श घालून दिला नसेल. संपूर्ण देशाला प्रेरणादायी असलेल्या लोकराजाची जयंती उत्तर प्रदेशमधील कुर्मी समाज सामाजिक उत्थान संस्था यांच्या वतीनं प्रयागराज इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला कोल्हापूरचे मराठा जागृती मंच पानिपतचे राष्ट्रीय समन्वयक Milind Patil प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना Milind Patil यांनी छत्रपती शाहू महाराजांची परराज्यात साजरी होणारी जयंती आणि त्याला आपली उपस्थिती याचा मनस्वी आनंद होत असल्याचं सांगितलं. कुर्मी समाजानं सर्वांपुढं आदर्श ठेवलाय. त्यांचं हे कार्य कधीच न विसरता येण्याजोगं असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी कुर्मी समाज बांधवांनी आपली मनोगतं व्यक्त करताना छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या अनेक गोष्टींना उजाळा दिला. यामध्ये आयुष्यातील गंगाराम कांबळे, सर्व जातींच्या वसतिगृहाची निर्मिती, शैक्षणिक कार्य, राधानगरी धरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी असलेले ऋणानुबंध अशा अनेक गोष्टींना त्यांनी उजाळा दिला. यावेळी डॉक्टर वसंतराव मोरे, डॉक्टर जयसिंगराव पवार आणि डॉक्टर पद्मा पाटील लिखित अनेक पुस्तकं Milind Patil यांनी कुर्मी उत्थान संस्थेला भेट दिली. यासह डॉक्टर अल्पना चौगुले यांचं शिवराज्याभिषेक चित्र आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं वाटप उपस्थितांना करण्यात आलं. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कुर्मी समाजाचे हिंदलाल शिंगरोर, अजित सिंग, सत्येंद्र सिंग, वीरेंद्र सिंग, भारत सिंग, ज्ञानप्रकाश सिंग आदींसह मराठा जागृती मंच पानिपत कोल्हापूरचे सदस्य उपस्थित होते.